नमस्कार. Chala Paisa Yeu Dya या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. जे लोक आज पहिल्यांदा आपल्या चॅनलवर आलेत त्यांना एक रिक्वेस्ट आहे की चॅनलला सबस्क्राईब करा. आता या चॅनलवर तुम्हाला बघायला काय मिळतं तर वेगवेगळ्या प्रकारचे इन्व्हेस्टमेंट, लोन आणि फायनान्स, त्याचसोबत घरातून काम करून किंवा ऑनलाईन किंवा ऑफलाईन काम करून तुम्ही चार पैसे कसे कमवू शकाल याबद्दल खरोखरच्या गोष्टी सांगितल्या जातात. खरोखरच्या गोष्टी म्हणजे ज्या लोकांनी ऑलरेडी त्याचा काही वापर केलेला आहे आणि ते पैसे कमवत आहेत अशाच लोकांच्या स्टोरी ज्या असतात ना, त्याच गोष्टी मी याच्यामध्ये शेअर करतो. कुठल्याही अशा काल्पनिक गोष्टी ज्या शक्य नाही आहेत अशा कुठल्याही गोष्टी तुम्हाला आपल्या चॅनलवर कधीच बघायला मिळणार नाहीयेत. त्यामुळं तुम्ही जर ते जसं ते लोक सक्सेस झालेले आहेत हे बिझनेस आयडिया वापरून, तसं तुम्ही जर ते तसंच केलात, तुम्हाला जर आवड असेल तर त्याप्रमाणे, तर तुम्ही पण सक्सेस होऊ शकता. थोडक्यात हे सांगायचं आहे. तर हा लेडीजसाठी खूप छान बिझनेस आहे आणि याच्यामध्ये जेंट्स सुद्धा काम करू शकतो, असं नाही की लेडीज आहे. आता बघा श्रावण महिना सुरू झालेला आहे. श्रावणात आता आपले सगळे सण सुरू होतात, बरोबर आहे. तर याच्या संदर्भात सण चालू झाले की प्रत्येक गोष्टी खरेदी आल्या, आता कुठल्या कुठल्या प्रकारचे खरेदी केली जाते त्या संदर्भातल्या गोष्टी मी तुम्हाला बिझनेस म्हणून सुरू करायला याच्यामध्ये आयडिया देणार आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं आहे, आपलं चॅनल आहे Chala Paisa Yeu Dya. Please अजूनही कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशा वेगवेगळ्या पैसे कमवण्याच्या ज्या आयडियाज आहेत त्या तुम्हाला घरी बसून बघायला मिळतील. ओके, तर आपण कुठलीही फेक गोष्ट याच्यामध्ये सांगितली जात नाही. पहिली गोष्ट आहे राखी. ओके, आता रक्षाबंधन जवळ आलेलं आहे, एक आठवड्यात रक्षाबंधन आहे. तर सगळ्यात आता बऱ्याच काही लोक आता राखीचा स्टॉल सुद्धा तुम्ही लावू शकता, सक्सेसफुल होतो याच्यामध्ये बरं का. तुम्ही काय करा, फक्त होलसेल राखी कुठे मिळते, पुण्यासारख्या ठिकाणी, मुंबईसारख्या ठिकाणी, अशा ठिकाणी होलसेल राखीचं व्यापारी आहेत. हं, तर तुम्ही इकडं पुण्यामध्ये गेलात किंवा मुंबईत गेलात तर तुम्हाला होलसेल राखीची दुकानं मिळतील आणि त्याच्यातून तुम्ही राखी आणू शकता. आणि हार्डली तुम्ही रक्षाबंधनपर्यंत एक तुम्ही घराच्या बाहेर जरी स्टॉल लावलात, ओके, छोटासा, तरी तुम्हाला तिथं रक्षाबंधनसाठी तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे तुम्हाला गिऱ्हाईक तिथं राखीसाठी मिळतं. त्यासोबत तुम्ही काही गिफ्ट्स पण तिथं ठेवू शकता. म्हणजे जे भाऊ बहिणीला देणारे जे गिफ्ट्स असतात ना, चॉकलेट स्वरूपात वगैरे, ते सुद्धा तुम्ही मोठे मोठे चॉकलेट ते सुद्धा तिथे ठेवू शकता. आता दुसरी गोष्ट ना, या काळामध्ये ना पूज ह्याचं प्रदर्शन खूप भरवले जातात. ओके, एक्झिबिशन्स म्हणतो आपण त्याला. आता एक्झिबिशन भरवणे याच्यामध्ये तुम्ही दोन प्रकारे काम करू शकता. तुम्ही ज्या वस्तू विकणार आहे, ओके, समजा राखीचा स्टॉल आहे, तुम्ही राखीचं विकणार आहे. आता पूजेचं साहित्य पण खूप लागतं. ओके, हे पूजेचं साहित्य किंवा डेकोरेशनचं साहित्य असेल, राखीचं असेल, हेच तुम्ही स्वतः हे एक्झिबिशन्स मध्ये भाग घेऊ शकता.
आजकाल तुम्ही आजूबाजूला जर बघितलं ना, खूप एक्झिबिशन्स भरले जातात. म्हणजे काय करतात हे बचत गटातल्या ज्या बायका असतात ना किंवा अजून कोणी लेडीज असतं, त्यांचा ग्रुप असतो, किटी पार्टी किंवा अजून कोणी, तर हे काय करतात, दहा बारा बायका एकत्र येतात, त्याच्यामध्ये एक लीडर असते आणि ती लीडर जी आहे ना ती एक्झिबिशन वेगवेगळ्या ठिकाणी भरवते. मग कुठल्या हॉलमध्ये भरवते किंवा एखाद्या सोसायटीमध्ये भरवते, नाही का. अशा ठिकाणी तुम्ही तिथे स्टॉल लावू शकता. स्टॉलला काहीतरी भाडं असतं दिवसाला, कमीत कमी शंभर रुपयापासून ते जास्तीत जास्त पाचशे रुपयेपर्यंत ते भाडं असतं. दोन तीन दिवसाचा स्टॉल असतो, तुम्ही त्या स्टॉलवर तुम्ही जायचं आणि फक्त लावायचं. बाकी मार्केटिंग करणं, ते ऑर्गनाईज करणं वगैरे ते सगळं ते ऑर्गनायझर करत असतात. हा झाला एक प्रकार. दुसरा प्रकार असा आहे, तुम्हाला एक्झिबिशन ऑर्गनायझर म्हणून सुद्धा तुम्ही याच्यामध्ये काम करू शकता. ओके, म्हणजे तुम्ही स्वतः ऑर्गनाईज करायचं. तुम्ही काय करा, एक दहा बारा बायकांचा ग्रुप तयार करा, प्रत्येक ठिकाणी वेगळ्या वेगळ्या युनिक आयडिया द्या त्यांना, म्हणजे रिपीट होणार नाही स्टॉल. ओके, कोणी खाद्यपदार्थ स्टॉल लावा, कोणी पूजेच्या साहित्याचा स्टॉल लावा, कोणी राखीचा स्टॉल लावा, कोणी गिफ्ट आर्टिकलचा स्टॉल लावा. असे एक दहा लोकांचे तुम्ही स्टॉल तयार करा, दहा बायका तयार करा आणि तुम्ही कुठेतरी एक जवळचा एखादा हॉल भाड्याने घ्या, तिथं जवळपास एखादं मंगल कार्यालय असेल त्यांच्याकडे तुम्ही चेअर्स आणि टेबल घ्या आणि स्वतः एक ग्रुप तुम्ही ऑर्गनाईज करू शकता. त्यामध्ये तुम्ही स्वतःचा पण स्टॉल लावू शकता. अशा प्रकारे तुम्ही ऑर्गनाईज करू शकता. आणि हे एक्झिबिशन्स आता इतक्या जोरात चालतात ना सगळीकडे, ऑगस्टमध्ये सगळीकडे सण असल्यामुळे ऑगस्टमध्ये चालतात, नंतर पुढे सप्टेंबरमध्ये गणपती आहे त्या काळात चालतात, नंतर दिवाळीपर्यंत चालतात. हे जे तीन चार महिने आहेत ना, प्रचंड पैसा या प्रदर्शनामध्ये तुम्ही कमवू शकता. दुसरी गोष्ट आहे पूजेचं साहित्य. तुम्हाला मी आता सांगितलं, तर काय होतं की य- श्रावणामध्ये प्रत्येक ठिकाणी पूजेचं खूप लागतं. आजकाल पूजेचे बॉक्स असतात बघा, सत्यनारायणचं पूजा असते ना, तर एक बॉक्स मिळतात, त्याच्यामध्ये सगळं सत्यनारायणचं किट असतं. आजकाल किटला खूप महत्व आलेलं आहे, सगळं किट एकाच वेळी. लोकांना ना शोधायची इच्छा नसते की एक वस्तू, हे वस्तू आणा, ते वस्तू आणा, किंवा मग भटजीकडे जावा, त्यांच्याकडे लिस्ट तयार करून आणा आणि मग प्रत्येक गोष्ट शोधत बसा. लोकांना तेवढा वेळ नाही. तुम्ही किट स्वरूपात द्या. कुठले पूजे साहित्य तुम्ही किट स्वरूपात दिलं, तुम्ही फुलं दिलात, हार दिलेत, उदबत्त्या, कापूर हे सगळं तुम्ही दिलात ना, जोरात बिझनेस चालतो. पुण्यासारख्या ठिकाणी असे किट मिळतात, तुम्ही डायरेक्ट तिथनं किट ऑर्डर करू शकता. ओके, नंतर पूजेचं जेवण हे खूप छान आहे बरं का. पूजेचं जेवण आजकाल मी सिटीमध्ये बघतोय बरं का, अजून मला गाव लेवलला तेवढं दिसलं नाही. मी सिटीमध्ये जेव्हा तुम्ही पेपर वाचता किंवा सकाळ पेपर असेल किंवा कुठली जाहिरात असेल की आमच्याकडे पूजेचं जेवण बनवून दिलं जाईल, आजकाल नवीन मला जाहिरात दिसते. किंवा रस्त्याने फिरताना सुद्धा ना छोटे छोटे ना ए फोर साईजच्या पेपरवर कोणतं प्रिंट काढून चिटकवलेलं असतं, छोटे बॅनर लावलेले असतात, फ्लेक्झिबल बॅनर शंभर रुपये मध्ये लावले जातात ते, आमच्याकडे पूजेचं जेवण मिळेल. म्हणजे त्याच्यामध्ये पूजेचं जेवण म्हणजे काय असतं त्याच्यामध्ये, मग पुरणपोळी असेल, आमटी असेल, बटाट्याची भाजी असेल, दोन पापड असतील, एक काही जिलेबी वगैरे अजून काहीतरी असेल, असं काहीतरी असेल. ते पूजेचं जेवण जे आहे ना ते तुम्हाला घरपोच आणून दिलं जातं. समजा एका ठिकाणी सत्यनारायणची छोटीशी पूजा आहे, सिटीमध्ये काही खूप लोकांना बोलवत नाहीत, हल्ली दहा बारा लोकांना बोलवतात आणि पूजा घालतात. मग दहा बारा लोकांचं जेवणच तुम्ही घेऊ शकता, पन्नास लोकांच्या पर्यंत तुम्ही आरामशीर घेऊ शकता. पूजेचं जेवण डायरेक्ट तुम्ही घरपोच त्यांना आणून देऊ शकता, ते करू शकता.
दुसरी गोष्ट असं आहे की त्याच्यामध्ये मोदक आणि पुरणपोळीचं खूप मार्केट आहे बरं का. मोदक म्हणजे ते खव्याचे मोदक नव्हे, ॲक्च्युली प्रॉपर मोदक ज्याच्यामध्ये खोबरं बिबरं सगळं ते घालतात ना ते, ते मोदक आणि पुरणपोळी. बऱ्याच लोकांना पुरणपोळी येत नाही. मी काल परवा एक जाहिरात बघितली की पन्नास रुपयाला आमच्याकडे पुरणपोळी मिळेल. ओके, मोदकचा रेट कमीत कमी नाही म्हटलं तरी वीस पंचवीस रुपयाला एक मोदक येतो मार्केटला. आमच्याकडं ठराविक दिवशी संकष्टीला सुद्धा मोदकची जाहिरात असते. तुम्ही संकष्टीला मोदक विकू शकता. आता गणपतीला मोदक लागणार आहे, तुम्ही तेव्हा विकू शकता. त्याच्यानंतर आता पुरणपोळीच्या जेवणाचा बेत असतो, त्या पुरणपोळी सेपरेट विकू शकता. काही लोकांना सगळं बनवता येतं, पुरणपोळी बनवता येत नाही. आम्ही पुरणपोळी देऊ फक्त, नाही का. किंवा पुरणपोळीचा अजून एक प्रकार आहे, मोदक आणि पुरणपोळी यांना तुम्ही बनवून तुम्ही दुकानामध्ये पण देऊ शकता बरं का. मी इथं कोथरूडला वगैरे असं पुण्याला ना कोथरूडला वगैरे बघितलं की किंवा सिटीमध्ये पण मी बघितलं की प्रत्येक दुकानामध्ये पुरणपोळी ठेवली जाते, मोदक ठेवला जातो. मग तुम्ही ते कस्टमर तुमचे डायरेक्ट असण्यापेक्षा तुम्ही दुकानाला जरी दिलं, दहा पुरणपोळी जर प्रत्येक दुकानामध्ये दहा मोदक आणि दहा पुरणपोळी दिल्या तर तुम्ही दहा दुकानापुढे तर शंभर पुरणपोळ्या शंभर मोदक गेले. म्हणजे विचार करा, असं खूप वाढू शकतो. लक्षात आलं का? आणि हे आत्ताचं जे टायमिंग आहे ना, ह्याच्यासाठी खूप छान बिझनेस आहे. याला क्लाउड किचन म्हणा तुमच्या स्वरूपात म्हणायचं असेल तर घरून तुम्ही डायरेक्ट सर्व करू शकता. तर खूप चांगल्या प्रकारे हा बिझनेस चालतो, चांगल्या प्रकारे उत्पन्न ह्याच्यामध्ये मिळतं. आणि फक्त त्याच्यामध्ये आवड पाहिजे बरं का. स्वयंपाक करायची तुम्हाला जर आवड असेल तरच ते शक्य आहे, नाही तुम्हाला आवड नसेल तर मग ते अवघड होतं. अजून एक प्रकार मी बघितला तर तो याच्यामध्ये मी आता सहज विचार सुचला म्हणून तुम्हाला मी सांगतो. सिटीमध्ये किंवा आता गाव लेवलला पण ना मुलांचे बर्थडे खूप साजरे केले जातात. पहिल्या वर्षापासून सगळेच काही जण हॉलमध्ये साजरे करत नाहीत, घरांनी साजरे करतात. तर तो बर्थडेचं जे सेलिब्रेशन असतं ते पूर्ण इव्हेंट मॅनेजमेंट, थोडक्यात फुगे लावणे, बलून लावणे, त्याच्यानंतर जेवणाची सोय करून देणे, केक देणे, हे सगळं तुम्ही जर छोटंसं एक कॉन्ट्रॅक्ट असतं ते जर तुम्ही घेतलात ना तरी त्याच्यामध्ये पण चांगला बिझनेस मिळतो. मग चार पाच हजार रुपयेचं कॉन्ट्रॅक्ट असतं, ते आता संख्येवर डिपेंड असतं. मग त्याच्यामध्ये खाणं पिणं सगळं, रिटर्न गिफ्ट्स, असं तुम्ही किट स्वरूप एक तयार केलात ना, सिटीमध्ये प्रचंड प्रमाण आहे बर्थडे साजरे करण्याचा आणि रोज कुणाचा ना कुणाचा तरी बर्थडे असतोच. मग त्याच्यामध्ये पुन्हा मॅजिकल इव्हेंट्स ठेवू शकता, अजून तुम्हाला काय ठेवायचं ते ठेवू शकता. छोट्या प्रमाणामध्ये साजरे करणारे बर्थडे असतात. तर अशा प्रकारे खूप छान आयडियाज आहेत. तुम्ही फक्त त्याच्यामध्ये इम्प्लिमेंट करा आणि आवड असेल तीच इम्प्लिमेंट करा बरं का. दुसरा करतोय म्हणून तुम्ही करू नका. तुम्हाला कशामध्ये आवड आहे ते काम करा. आणि कष्ट हे असतातच, बिना कष्टाचं जगात काहीच नाहीये. पण एकदा तुमचं नाव झालं आणि थोडंसं मार्केटमध्ये तुमचे एक दहा बारा कस्टमर जरी फिक्स झाले ना, तुम्हाला खूप छान पद्धतीने याच्यामध्ये पैसे मिळू शकतात. तर तुम्हाला या बिझनेससाठी माझ्या शुभेच्छा आहेत. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, ग्रुपमध्ये शेअर करा आणि महत्त्वाचं अजूनही ज्या लोकांनी अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही प्लीज सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलवर फक्त प्रामाणिकपणे आम्ही दिलेले बिझनेस असतात, कुठेही त्यामध्ये फसवणूक नसते, ज्याच्यामुळे तुमचा फायदा होईल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you very much.